अखेर छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पतदिवे बसले मिरज सुधार समितीचा यशस्वी पाठपुरावा मिरज शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या मध्यभागी अखेर पतदिवे बसवण्यास सुरुवात झाली आहे मिरज सुधार समितीने यशस्वी पाठपुरावा केल्याने हा विषय मार्गी लागला जानेवारी अखेरपर्यंत रस्त्याच्या मध्यभागी दुभाजकाचे काम होणार आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी मध्यभागी दुभाजक आणि पतदिवे बसवण्याची मागणी मिरज सुधार समितीने लावून धरली आहे पतदिप्यांसाठी केलेल्या सिमेंट कटड्यांना धडकून दररोज अपघात घडत आहेत पंधरा डिसेंबरपर्यंत रस्त्यावर दुबाजक आणि पतदिवे न बसवल्यास मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कार्यकर्त्यांना काळे फासण्याचा इशारा दिला आहे याची दखल राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि मिरज सुधार समितीच्या बैठकीत पतदिवे आणि दुभाजक बसवण्याचा निर्णय घेण्यात आला त्यानुसार सोमवारी प्रत्यक्षात रस्त्यावर पतदिवे बसवण्यास सुरुवात झाली आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्त्या संदर्भात समितीच्या वतीनं आंदोलन पाठपुरावा याचबरोबर सर्व पाठपुरावा करण्यात येत होता या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर सहा महिन्यापूर्वी पतदेवे पसरण्यासंदर्भात सिमेंटचे कट्टे करण्यात आले होते हे सिमेंटचे कट्टे के केल्यानंतर सहा महिन्यापर्यंत पतदेवे बसरण्यात आले नाही त्यामुळे अपघात होत होते त्यासंदर्भात मोदीनं पंधरा डिसेंबरपर्यंत या रस्त्यावर छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पद दिले किंवा तक नाही बसवले तर ते अधिकाऱ्यानं काळेपासून इशारा दिला होता त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्याच्या अधिकाऱ्याला फोन लावा हा उपक्रम सुरू करण्यात होता याची दखल घेऊन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पद देवीपासून बसवण्याचा निर्णय घेतला आज प्रत्यक्षात या रस्त्याचं काम पतदेव पसरण्यात येत आहे त्याबद्दल मी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा आभार म्हणतो त्याच पद्धतीनं या लवकरात लवकर या रस्त्याच्या मध्यभागी दुपारच्या व्हावा यासाठी मिरज सुधार समितीचा अखंडितपणे पाठपुरावा पर सुरू करणार आहे यावेळी मिराज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए अध्यक्ष असीफ निपाणीकर शंकर परदेसी जहीर मुजावर नरेश सातपुते सलीम खतीब अभिजीत दानेकर वसीम सय्यद राकेश तामगावे राजेंद्र झेंडे रवी बनसोडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते महानकरी साठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा